पल्लू, ही बघा आमची छोटूशी रखुमाई काय करती बाय. हे बघा तिचं सगळं आम्ही आता हे फोटोचं हे करायला लागलो. काय करायला लागलो फोटोचं? काय फोटोशूट.
फोटोशूट.
एकादशीचे फोटोशूट.
एकादशी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही आमच्या पल्लूचे फोटो काढतोय सगळे मिळून. असे विठ्ठल विठ्ठल करायचे असते ग, असे टाळ तोंडात नाही घालायचे लाग नाही बघ. असं असं वाजवायचं, असं वाजव, वाजवा. अगं तोंडात नको घालू ग.
अरे आवाज वाढव.
हे बघ हे बघ हे बघ. विठ्ठल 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 करा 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 करा.
वाढा आहे का आवाज?
कशा विठ्ठल विठ्ठल करताय ग माझे सोनं. तोंडात घालायला लागली नुसती.
काय तुला आता जेवू
कसे चाललंय? धर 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 धर
ठेवा, त्यानंतर करते ते व्हिडिओ करते ते.
धर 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 धर. अगं धर,
कंबर एक नंबर हाय चाल शेगी शेगी.
हा धर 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 धर. आमची छोटीशी रखुमाई हाय ही, आजच आली गावावरून.
परी परी.
आहा हा हा, धरायचंय टाळ तोंडात घालायला. हा हा, टाळ तोंडात घालायला धरायचंय. हा हो,
दरवाजा निघला तर असाच. माय गॉड, तुटला.
नाही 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 नाही, बरं धर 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 धर. हा बघा, हे बघा तोंडातच घातली लगे.
व्हिडिओ मध्ये
वाजवायचं असतंय ग बाय ते,
व्हिडिओ मध्ये वाकडं तिकडे जरा स्टॉप केले का बघा.
माझे माझे कसं माहिती
वाजवायचे असतंय ग, असे असे वाजवायचे, जे जे बाप्पा करायचं असतंय ग असं. हो पूर्व आमची कशी लागल ग तोंडाला, लागल ग बाय.
एक एक
अगं डोक्याला लागल ग, लागल ग.
बस झालं आहे, बस झालं.
ठेव बाय आता, ठेव ठेव. त्या पियाला फटके देऊ आपण आता. लय मधी मधी करते माझ्या बाईच्या. मेकअप करायलेलं, फोटो काढायलेलं काढू देत नाही.
फुल झालं तिच्या फेसला जरा.
ठेव ठेव, तोंडात घालू नको, सोड सोड, लागन तोंडाला. नाही का कशी वाढती ह्या बघा. सोड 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 सोड.
आता आता असं पूर्ण पण घ्यायचं होतं तिथे.
असे नक कडू. अगं सोड ग. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, सोड.
थोडं दाखवून लागत नाही.
हा घे घे धर, घे घे, हा घे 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 घे, हा घे तू तू घे तू घे, हा
हे बघ, कॅमेरा बसलाय का? ती घ्यायला बसते, कधी जायचं, कधी होतंय, कधी मी घेईन.
घे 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 ना तू घे घे, पालत पडून घे घे पालत पडून.
आणि व्हिडिओ करते की त्याला धमकी द्यायला लागली लोकांना.
काय?
काय नाव ठेवायले ठेव काही माय बापा बघा त्यांची पोरगी बघितली तर का तुम्ही नवल करता. आणि ही माय आणि ही लेकरू बघा सोपते का.
हम्म.
आणि ही बघा तिकडं ती आत्याबाई म्हणणारी बघा तिथं फालतू कसंच नकरा करी ती मध्ये मध्ये येऊन व्हिडिओच बंद केलता वाजलेलीनं डुकरीनीनं. आणि हे बघा ही ही एक पाचवीला आमच्या हे बघा ही पालतं झालंय त्या बघा ती घ्यायला त्या बघा. अरे रे रे थांब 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 तिला घेऊ दे थांब तिला घेऊ दे.
असं का वाईट ग?
अगं असंच करायचे असतंय ग ते कसे पालते झाले बघ ग. ते बघा आता तोंडातच घालायचंय ते पण तिला. बघू बघू असं हो असं हो असं हो असं असं.
हे सगळं इकडून ओढते हा.
ओढू दे आता थांब झालंय ते ती
गोड गोड.
शॉर्ट व्हिडिओ तर बनवा आई.
तोंडात घालायचं पडलंय फक्त. दर्ग आग
रामकृष्ण हरी बोल.
हा रामकृष्ण हरी मम्मी शिकवायला लागली. उपास धरून मम्मी शिकवी ती बघ. कोणची एकादस धरली बाय आज? कोणची एकादस आहे ग?
आषाढी.
आषाढी. हा हाय बाय माहित.
आषाढी एकादश नाही आज.
आषाढी एकादशी.
कसं आहे कसं आहे कसं नाही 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 घे घे लगेच घे.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू संत.
हा बोल बोल की.
अरे
अगं बोल की पुढची आरती. हा
काय, अरे काय इन्सल्ट करायला लागली
अगं बोल ना पुढची काय. हा
आई तू असं इन्सल्ट.
इन्सर्ट आहे होय, आरती करायला इन्सर्ट असते.
अरे पण तू काय काय चाललंय?
आता कसं वाटतंय कसं वाटतंय आता कसं वाटतंय मध्ये मध्ये विठ्ठल विठ्ठल डान्स करायला. कर ग कर ग कर कर ना.
हम्म, थांब बाई, हे पोरीने सगळे साडीवर मुतलं बघ, मुतली बघ मम्मी.
घागेच घातले तिने.
काय लेकराला बोलतीच.
ऐ सोड हो, कसं पकडलं बघ.
अगं ओढू नको रडती लगेच. बघाय का तिला हातातच पाहिजे ते. गप नाही एवढ्या जोरात. नाही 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 नाही
ए
ते असं ठेवायला पाहिजे होतं तिथं.
बघू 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 ती पिया कर ग वरी.
तोंड पण आ.
हा करते हा ना धरीत आहे कसं ते बघ.